मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कडगाव पाडगाव परिसरात पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत मुस्लिम, ख्रिश्चन, लिंगायत समाज बांधव सुद्धा सहभागी झाले होते. मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भुदरगड तालुक्यातील कडगाव पाडगाव परिसरात पदयात्रा काढण्यात आली. शेकडो युवक आणि महिला सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर पदयात्रेचं सभेत रूपांतर झालं. बिद्री कारखान्याचे संचालक धनाजी देसाई यांनी तडाखेबाज भाषण केलं. कॉम्रेड सम्राट मोरे, शिवसेनेचे प्रकाश पाटील, प्रकाश डेळेकर, मानसिंग पाटील, दयानंद कांबळे, बाजीराव देसाई, संदीप देसाई यांनीही मनोगत व्यक्त केली. लिंगायत समाजाच्या वतीनं शैलेंद्र उळेगड्डी, ख्रिश्चन समाजाच्या वतीनं झेवियर डिसोजा, मुस्लिम समाजाच्या वतीनं मुन्ना मुल्लाणी यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. पदयात्रेत माजी सभापती बाबा नांदेकर, काशीनाथ देसाई, काका देसाई, मिलिंद देसाई, शशिकांत पाटील, नंदू शिंदे, अजित देसाई, रमेश रायजादे, ऋषिकेश जाधव, अविनाश शिंदे, महादेव दबडे, बाळासाहेब भालेकर, दत्तात्रय देसाई, पांडुरंग डेळेकर सहभागी झाले होते.